नमस्कार मित्रांनो मित्रांनो वाय ym Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांना मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र लागते. कशामुळे लागते? त्यांची नोंदणी करण्यासाठी किंवा नूतनीकरण करण्यासाठी हे तुम्हाला प्रमाणपत्र लागते. तर बऱ्याच बांधकाम कामगारांनी मला कमेंट केली होती की सर, आम्हाला मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे जे प्रमाणपत्र आहे ते कसं अपलोड करायचं किंवा त्यामध्ये कसं काय काय लिहायचं आणि सही शिक्का कसा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की bandhkam kamgar yojana certificate ninety days या ठिकाणी तुम्हाला जर पाहिजे असेल, म्हणजे बांधकाम कामगार योजनेचं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला संपूर्ण भरायचं असेल आणि ग्रामसेवककडून सही घ्यायची असेल तर या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगणारच आहे. परंतु ग्रामसेवक जर खेडेपाड्यात तुम्ही काम करत असाल तर ग्रामसेवककडून सही घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सिटी विभागात म्हणजे शहरा विभाग विभागात राहत असाल तर या ठिकाणी ग्रामपंचायत आहे ग्रामसेवककडे, त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्यामार्फतसुद्धा तुम्ही या ठिकाणी जे सही शिक्का घेऊ शकतात जर या ठिकाणी तुम्ही शहर विभागामध्ये राहत असाल तर. तर या ठिकाणी ग्रामपंचायत विभागातलं मी सांगत आहे, या ठिकाणी तुम्ही सांगतो तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. तुमच्याकडे पासबुक असेल, ए टी एम असेल, त्या बँ आधार कार्ड असेल, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करताना तुमचं पासबुक तर तुमच्याजवळ पाहिजे, कारण पासबुकची जी माहिती आहे त्या ठिकाणी भरली जाते. पासबुक, ए टी एम, तुम्हाला पैसे या ठिकाणी तुमच्या मुलांनासुद्धा भेटतात. कारण कसं माहिती आहे का, तुमची मुलं जर शाळेत जात असतील तर या ठिकाणी पहिलीपासून ते डायरेक्ट पदवीधर पदवीधर म्हणजे वैद्यकीय पदवीपर्यंत या ठिकाणी पैसे शिष्यवृत्ती भेटत असते. त्या ठिकाणी अडीच हजारापासून ते एक लाख रुपयापर्यंत या ठिकाणी जी आहे ती शिष्यवृत्ती आपल्याला भेटते. तर आपण भरपूर व्हिडिओ बनवले आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का इथून पुढे पण असेच नवनवीन बांधकाम कामगाराच्या योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. तर चला मित्रांनो, थोडक्यात माहिती देतो तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र कसं भरायचं आहे. तर या ठिकाणी पहा, पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला नगर महा ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदेचे नाव या ठिकाणी समोर तुम्हाला लिहायचे आहे, असं ह्याचे स्टेट. त्यानंतर अधिकारीचे नाव या ठिकाणी पुढे टाकायचे, ग्रामसेवक असतील तर ग्रामसेवकचं टाका, त्यांचं पदनाव ग्रामसेवक म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडून सही घेता त्यांचं नाव टाका. त्यानंतर या ठिकाणी तालुका, या ठिकाणी तालुका ग्रामसेवकचं जे तालुका आहे तो तालुका टाका आणि या ठिकाणी जे आहे ते पिनकोड त्यांचा जे असेल ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला खाली येऊयात पुन्हा. या ठिकाणी खाली आल्यानंतर जे आहे तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी जे आहे ते काम बांधकाम कामगाराचे नाव, बांधकाम कामगाराचे नाव या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला आहे बांधकाम कामगाराचे नाव. आणि त्यानंतर जे आहे ते खाली बांधकाम कामगाराचा पत्ता, या ठिकाणी बांधकाम कामगाराचा पत्ता पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर गाव, तालुका, जिल्हा या ठिकाणी कामगाराचा निवडायचा आहे. त्यानंतर कामगाराचा पिनकोड क्रमांक काय आहे, त्यानंतर संपर्क क्रमांक या म्हणजेच मोबाईल क्रमांक त्या या ठिकाणी टाका.
कामाचा प्रकार कोणता आहे ते निवडा. कामाचा प्रकार स्वरूप या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर काम कामगाराच्या सध्याच्या ठिका ठिकाणी म्हणजे सध्या कोणत्या ठिकाणी काम करत आहे ते निवडायचं आहे. त्या ठिकाणचं गाव, त्यानंतर गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती कोणत्या दिन कोणत्या तारखेला झाली ती या ठिकाणी तारीख टाकायची आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराला दिवसाला किती वेतन आहे, एका दिवसाला किती रुपये मिळतात, वे प रोजगार किती, पगार किती एका दिवसाचा, ते या ठिकाणी समोर टाकायचं आहे. ते संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली पुन्हा डबल यायचं आहे. खाली मित्रांनो महत्त्वाचं माहिती आहे, ही महत्त्वाची माहिती तुम्हाला भरणं नीट गरजेचं आहे. कारण का या माहितीवर तुम्हाला जे आहे ते संपूर्ण माहिती म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचं एखाद्या वेळेस जे नोंदणी केली असेल किंवा रिन्युअल केली असेल तर एक एखाद्या वेळेस तुम्ही जर नीट फॉर्म भरला नाही तर रिजेक्ट होऊ शकतो, तुम्हाला डबल भरावा लागेल. त्या ठिकाणी हा व्हिडिओ संपूर्ण नीट पहा. त्या ठिकाणी पहा, मागील वर्षात मा बांधकाम कामगारांनी मागील वर्षात बांधकाम कामगारांनी नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र किंवा तपशील त्या ठिकाणी असं दिलेलं आहे. त्या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते पहिल्यांदा नियुक्त ठेकेदार विकासाचे मालकाचे नाव कुठं टाकायचं आहे ते या पुढच्या साईडला या ठिकाणी काय असेल, ग्रामसेवक असतील, ठेकेदार असेल, त्या ठिकाणी त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे पहिल्या रकान्यामध्ये. आणि त्यानंतर नियुक्त ठेकेदाराचा विकासाचा मालकाचा पत्ता या ठिकाणी त्यांचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर जे आहे ते मोबाईल म्हणजेच तुमचा भ्रमध्वनी मोबाईल क्रमांक या ठिकाणी मोबाईल ग्राम भ्रमध्वनी जे असेल ते टाकून द्या. त्यानंतर कामाचा कालावधी या तारखेपासून या तारखेपर्यंत या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर नियुक्त ठेकेदाराची विकासकाची मालकाची स्वाक्षरी या ठिकाणी मी जे आहे मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला थोडक्यात समजणार नाही हे लवकर, त्यामुळे थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी जे आहे ते पहिल्यांदा जे आहे ते ग्रामसेवक असतील किंवा ठेकेदार असतील किंवा विकासक असतील किंवा मालक असेल. तर मालक कशामुळे या ठिकाणी दिलं आहे, जर आपण खेडेगावात राहत असतो आणि खेडेगावात आपण ग्रामपंचायतच्या लेवलला कुठं कोणाचं बा घर बांधायला सुरू असेल त्या ठिकाणी आपण बांधकाम करायला जात असतो, मोलमजुरी किंवा बिगारी म्हणून जात असतो, तर त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवककडून सही शिक्का घ्यायचा आहे. कोण तुम्ही ठेकेदाराकडे जात असाल तर ठेकेदाराकडून तुम्ही घेऊ शकता. त्या ठिकाणी त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मालकाचं नाव म्हणजे तुम्ही ज्या मालकाकडे कामाला जात आहात त्या मालकाच्या या ठिकाणी नाव टा पत्ता द्यायचा आहे. ज्या खेडेगावात ग्रामपंचायतच्या लेवलला तुम्ही काम करत असाल तुम्ही खेडेगावात जे आहे ते तुम्ही निवडू शकता ते ग्रामपंचायत मालकाचं या ठिकाणी नाव, त्यानंतर मालकाचा पत्ता, त्या मालकाचा मोबाईल नंबर, त्या मालकाचे म्हणजे कोणत्या तारखेपासून त्यांच्या इथं कामाला गेलतात, किती तारखेपर्यंत गेलतात, आणि ते झाल्यानंतर या ठिकाणी खाली सही घ्यायची आहे त्यांची. एवढं भरून तुम्हाला जे आहे ते संपूर्ण भरल्यानंतर ही फॉर्म घेऊन तुम्हाला जे आहे ते आपल्या ग्रामसेवकाकडे जायचं आहे. ग्रामपंचायतच्या लेवलचं सांगायला लागलो आहे, ग्रामसेवकाकडे जायचं आहे आणि या ठिकाणी जे आहे ते तुम्ही या ठिकाणी सही आणि शिक्का घ्यायचा आहे. खालच्या साईडला पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सही आणि शिक्का घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला खाली यायचं आहे इकडं.
आणि वरच्या साईडला सुद्धा तुमच्या ठिकाणी फोटो चिटकवलेला असणार आहे, फोटो चिटकवून घ्यायचा आहे आणि फोटो चिटकवल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचा फोटो चिटकवल्यानंतर त्यावर अर्धा शिक्का गोल आकाराचा आणि सही घ्यायची आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बरोबर आलं लक्षात. तर हे सही आणि शिक्का घेऊन तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण अर्ज भरल्यासारखा झालेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारे तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते बांधकाम कामगाराचं मागील वर्षात नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र तुम्ही भरू शकतात. तर नक्कीच मित्रांनो असेच तुम्हाला माहिती समजली असेल की मागील वर्षात नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र कसं भरायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही ठेकेदाराकडे जात असाल म्हणजे कामाला जात असाल तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याकडून सही शिक्का घेऊ शकतात किंवा महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदेच्या हद्दीमध्ये तुम्ही काम करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही सही शिक्का घेऊ शकतात. तर मित्रांनो ही होती अशी मग थोडक्यात माहिती नव्वद दिवस प्रमाणपत्राची. तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज नंतर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही सांगायला विसरू नका. ते कमेंट तुमचं प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुमच्या कमेंटच्या रिप्लायमध्ये दिलं जाणार आहे. तर मित्रांनो भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पण मित्रांनो तुम्हाला सांगण्याचं एक असं राहिलं की तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी जे आहे ते नोंदणी करताना तुमच्याकडं जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे ते असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र असल्याशिवाय तुम्ही नोंदणी करू शकत नाहीत किंवा नूतनीकरण करही करू शकत नाहीत. आपल्याला त्या ठिकाणी तीन ऑप्शन या ठिकाणी भेटतात. आपण ह्या अगोदर बनवलेला आहे व्हिडिओ, तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर जाऊन नोंदणी कशी करायची आहे. तर तर नोंदणी करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा फोटो एक अपलोड करावा लागतो, नंतर तुमचं आधार कार्ड आणि तुमचं जे आहे ते हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र, हे तीनच आपल्याला हे लागतात. महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्याजवळ आहेच, तुमचा फोटो तुमच्याजवळ आहेच, आणि फक्त तुम्हाला जे आहे ते आपल्याला हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घ्यायला लागतं आहे, एवढंच, बाकी काही नाही. तुमचं आधार कार्ड तुमच्याजवळ आहे, तुमचा फोटो आहे, फक्त तुम्हाला जे आहे ते नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुम्ही घरी बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून नोंदणी करू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि ज्यांना कोणाला गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी या ठिकाणी नोंदणी किंवा नूतनीकरण लवकरात लवकर करून घेणे गरजेचं आहे. तर मित्रांनो अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.